नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गौराईच्या फराळाचा आपला चौथा प्रकार आपण पाहणार आहोत. तर यामध्ये मी तुम्हाला चंपाकळी कशी बनवायची हे दाखवले आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया.
पान चंपाकळी करणार त्यासाठी मी 1 कप मैदा घेतलेला आहे,
इथे आपण एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये किंचितसं मीठ घालायचं आहे.
ज्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिठाने याची टेस्ट छान येते. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आता 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं आपण तुपाचं मोहन घालायचं आहे.
पोहे खायचे 2 चमचे तेल घालून घ्यायचे गरम करून आणि हे
तुम्ही तेल तूप काही वापरू शकता. 1 मिनिट असंच ठेवायचं आहे आणि नंतर 1 मिनिटानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
छान मळून घ्यायचं.
पिठाला पूर्ण मोहन हे लागलं पाहिजे. असं चोळून चोळून पूर्ण आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित एकदा मिक्स झालं की यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे.
छान व्यवस्थित लावून घेतलं की आता आपण पीठ मळून घेणार आहोत.
व्यवस्थित आपल्याला गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. खूप पातळही बनवायचं नाही पीठ, जरा असं घट्टच ठेवायचं आहे.
गेलंच नाही, फक्त दरवाजा खोलला मी आत आलेच राही गेले नाही, तो लक्ष तरी होता का?
गौराईचे गणपतीच्या भरपूर फराळाचे पदार्थ मी यामध्ये दाखवलेले आहेत. तुम्हाला आणखी कुठले पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून नक्की सांगा. पहा इथं व्यवस्थित आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी याचे 2 भाग करून घेणार आहे. एक आपण पांढरा तसाच ठेवणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये एक ड्रॉप फक्त आपण हिरवा खाण्याचा कलर आहे तो घातलेला आहे. हे जेल कलर आहेत, केकमध्ये जे यूज होतात तेच कलर मी इथे वापरलेले आहेत. व्यवस्थित आपल्याला हा कलर या पिठाच्या गोळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान एकसारखं मळत मळत याला छान मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपला हिरव्या कलरचा गोळा इथे बनवून तयार झालेला आहे. दोन्ही आपले इथे पीठ भजलेलं तयार आहे. एक 5 मिनिट फक्त आपण याला साईडला ठेवून देणार होतो. आता 5 मिनिटांनंतर आपण पाहूया. एक छोटासा बॉल घ्यायचा आहे पिठाचा आणि त्याची चपाती लाटायची. खूप पातळही नाही, खूप जाडही नाही, मध्यम स्वरूपाची आपल्याला ही चपाती बनवून घ्यायची आहे. आता आपण याचे काट काढून घेणार आहोत, म्हणजेच आपल्याला पूर्ण चौकोनी पोळी तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी कट केलं आहे, त्या पद्धतीने कट करा आणि मधल्या साईडला वरून आणि खालून न रेष पाडता मध्ये जेवढी जागा आहे तिथे अशा रेष पाडून घ्यायच्यात. आपल्याला कट करून घ्यायची ही पोळी आणि अशी फोल्ड करायची आपल्याला. जे शेवटचे दोन्ही टोकं आहे ते व्यवस्थित आपल्याला असे दाबून घ्यायचेत. आणखी एक फोल्ड करून घेणार आहोत. शेवटचे टोकं अशी व्यवस्थित चिटकवून घ्यायचेत.
दोन्ही साईडचे टोक आपल्याला व्यवस्थित असे चिटकवून घ्यायचेत आणि या पूर्ण याचा जो असा मध्य आहे त्या मध्यातनं फक्त एक पलटी करून घ्यायची आहे. आणि पाहू शकता तुम्ही खूप सुंदर दिसायलाही आकर्षक अशी चंपाकळी आपली इथे तयार झाली आहे. अशाच पद्धतीने आपण आणखी एक तुम्हाला बनवून दाखवते आणि मग मी सर्व चंपाकळी बनवून घेते. ही पोळी अशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता दुसरी पोळी आपली इथे व्यवस्थित लाटून झालेली आहे. हिलाही आपण आता कट करून घेणार आहोत. चौकोनी आकार झाला पाहिजे आपल्या या पोळीचा. व्यवस्थित असे कट द्यायचे त्याला आणि फोल्ड करून घ्यायची आपल्याला ही. आणखी एक फोल्ड द्यायचा आहे. दोन्ही टोकं आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत आणि मधल्या साईडने आपल्याला ही खालून वरती काढायची आहे. पाहू शकता तुम्ही किती सुरेख दिसत आहेत. सर्व चंपाकळी आपण इथे बनवून तयार करणार आहोत. पाहू शकता संपूर्ण आपल्या इथे या चंपाकळी बनवून झालेल्या आहेत. 1 कप पिठापासून इथे 8 ते 9 चंपाकळी तयार होतात. आता आपण हे बनवून झाले, तेल तापायला मी ठेवलेलं होतं. त्या तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक एक करून ही चंपाकळी सोडून घ्यायची आणि छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पाहू शकता अजिबात तेलकट होत नाही आणि खूप जास्त डार्क करायचे नाहीत या. हलके हलके कलर यायला लागला की आपण आता हे काढून घेणार आहोत. झालेले आहे आपले आता एक बॅच इथे कंप्लीट झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व चंपाकळी हे फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत, एकसारखे छान फ्राय झालेले आहेत. पाहू शकता आकार तुम्ही. आणि यातमध्ये पाकाच्या पण बनवल्या जातात, तुम्हाला पाकामध्येही आपण हे बुडवून ठेवू शकतो. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया परत पुन्हा एका नव्या रेसिपी.